काय तुम्हालाही व्यवसाय स्टार्ट करायचा आहे पण नाही माहिती ना की कमी गुंतवणूक मध्ये कुठला व्यवसाय होईल, तर नक्कीच आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा, कारण की कमी गुंतवणूक मध्ये आपला हा व्यवसाय स्टार्ट होतो. तुम्हाला माहिती नसेल नेमकं कुठला असा व्यवसाय आहे. बघा, कपड्यांचा व्यवसायामध्ये बरेचसे असे प्रॉडक्ट येतात ज्याच्यामध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट जास्तीत जास्त करावं लागते, तेव्हाच आपल्याला व्हरायटीज बनत असते. पण आजचा व्हिडिओ खूप कामाचा आहे. जर तुमच्या डोक्यात असेल की व्यवसाय करायचा आणि ते पण कमी पैशात उभा होऊ शकतो का आमचा व्यवसाय, नक्कीच होईल. आज व्हिडिओ बघितला तर नक्कीच होणार आहे तुमचा व्यवसाय स्टार्ट. तर चला मंडळी, मी तुम्हाला सांगते की कमी गुंतवणूकमध्ये तुम्ही कुठला व्यवसाय करू शकता. तर कमी गुंतवणूकमध्ये तुम्ही कुर्तीचा व्यवसाय स्टार्ट करू शकता, ज्यामध्ये पहिले तुम्ही कलेक्शन बघत आहात एकदम मोठी साईज आहे. म्हणजे की तसं बघायला गेलं तर या ठिकाणी फक्त सेव्हन्टी नाईनच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला अशा सुंदर कुर्तींचं कलेक्शन मिळतं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला क्वालिटी पण वेगवेगळी मिळते. आणि जर तुम्हाला फाय एक्सेल सिक्स एक्सेल पण साईज हवी असेल तरी तुम्ही या ठिकाणातून परचेस करू शकता. कारण की कसं असतं की जशी क्वालिटी असेल त्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणची जे आहे रेंज वाढत असते. कारण पर्टिक्युलर फक्त सेव्हन्टी नाईनच्याच कुर्त्या सर्व नसणार आहे, कारण की हे होलसेल आहे. तर या ठिकाणी सर्व साईज आणि सर्व रेंज तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. त्यानंतर आपण दुसरं एक कलेक्शन बघूया. स्ट्रेट कुर्तीमध्ये तुम्हाला आहे, ही बघू शकता डेली वेअरच्या हिशोबाने खूप सुंदर आहे. नेव्ही ब्लू कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे आणि खूप सुंदरसं तुम्हाला ही जी आहे कुर्ती या ठिकाणी मिळून जाणार आहे. ही स्मॉल साईज आहे वाटतं, तर तुम्हाला स्मॉल साईज हवी असेल तर तुम्ही स्मॉल किंवा एल, एक्सेल, डबल एक्सेल अशा साईजेस वेगवेगळ्या ठेवा. कुर्तीमध्ये एक महत्वाचं असतं, जेवढे तुम्ही पॅटर्न ठेवता त्याच्यामध्ये साईज मेंटेन करा, कारण की कुठलेही व्हरायटीज आपण कस्टमरांना दाखवत असतो तेव्हा कस्टमर आपल्याकडून पॅटर्न सोबत सोबत साईजची पण डिमांड करत असतात. मग तुमच्याकडे साईज पण अवेलेबल पाहिजे किंवा तुम्ही जे पॅटर्न देत आहात त्यांना ते ट्रेंडिंग आहे की नाही हे सुद्धा महत्वाचं असतं. जसं तुम्ही हे कलेक्शन बघा, डबल एक्सेल मध्ये आहे आणि यामध्ये व्ही नेकचा कॉन्सेप्ट दिलेला आहे. तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर आहे, व्ही नेक आहे आणि यावर पूर्ण जे आहे सिक्वेन्स तुम्हाला काम मिळून जाणार आहे. तुम्ही साईज सुद्धा चेक करू शकता, डबल एक्सेल साईज आहे. आणि मोस्टली कसं असतं कुर्त्यांमध्ये जेवढे जास्तीत जास्त आपण पॅटर्न ठेवले तेवढे जास्तीत जास्त आपल्याला साईजेस ठेवणं गरजेचं आहे. कारण की मोस्टली कसं असतं मुलींचं ऑनलाईन मीशोवर, अमेझॉनवर बघतात आणि तशाच कुर्त्या ते डिमांड करत असतात. आणि जास्तीत जास्त आपल्याकडे जी मोठी साईज असते ती तुम्ही जास्त कव्हर करा, कारण कसं असतं कुठलेही कस्टमर आलं तर तुम्ही कस्टमरला हमखास सांगू शकता की हो आमच्याकडे एवढ्या साईजच्या आमच्याकडे कुर्त्या आहेत म्हणून. जसं तुम्ही हे बघू शकता डेली वेअरच्या हिशोबाने तुम्ही ही कुर्ती सुद्धा ठेवू शकता आपल्या दुकानात. आणि कमी गुंतवणूकमध्ये हा व्यवसाय इतका बेस्ट आहे ना, फक्त पंचवीस हजार लावायचे आणि आपला व्यवसाय स्टार्ट करायचा आहे. कारण पंचवीस हजारामध्ये एक एक ते दोन पार्सल आरामात होतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी सुद्धा चांगल्या चांगली मिळून जाते. बंच टू बंच जास्तीत जास्त चारचं, पाचचं, सहाचं सेट आहे, त्या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन परचेस करायचे. या ठिकाणी वेगवेगळे प्रिंट आणि वेगवेगळी व्हरायटी तुम्हाला मिळत असतं. जसं तुम्ही हे कलेक्शन चेक करत आहात, खूप सुंदर आहे. बांधणीमध्ये बघा कलेक्शन भरपूर आहे, व्हरायटीज भरपूर आहे, पण एका छोट्याशा व्हिडिओमध्ये आम्ही जे कलेक्शन आहे जास्तीत जास्त तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. जर तुम्हाला पीडीएफ थ्रू किंवा फोटो थ्रू मागवायचं असेल तर स्क्रीनवर नंबर चालतो, त्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि दुसरं जर तुम्हाला व्हिडिओ कॉलने बघायचं असेल तरी तुम्ही व्हिडिओ कॉलने बघू शकता. जे तुम्ही व्हिडिओ कॉलमध्ये बघणार तेच तुम्हाला अजमेरा फॅशन देत असतं. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.